ओम श्री चैतन्य नवनारायणाय नमः. मच्छिंद्रनाथांचे दर्शन घेतल्यानंतर आपण आता पुढच्या नाथांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण जवळच असणाऱ्या एका टेकडीवर आलेलो आहोत आणि अर्थातच तेथे कानिफनाथांचे दर्शन घ्यायला आपण आलेलो आहोत. या क्षेत्राला मढी असं नाव आहे. मच्छिंद्रनाथांच्या गडापासून काही थोड्या दूर अंतरावर हे आहे. कानिफनाथांची ओळख म्हणजे गजकर्णातून जन्मले कानिफनाथ. गज म्हणजेच हत्ती, हत्तीच्या कानातून ज्यांचा जन्म झाला म्हणून त्यांना कानिफनाथ असं म्हणतात. आणि हे कानिफनाथ कोण, तर जालिंदरनाथांचे मुख्य शिष्य म्हणजेच कानिफनाथ. नवनाथांच्या ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की हे योगद्रुम होते. यांनी धर्माचं आणि संस्कृती रक्षणाचं कार्य केलं. अनेक नाथ शिष्य तयार केलेत आणि त्यांनी या संपूर्ण सृष्टीला नाथ संप्रदायाची प्रेरणा दिली. नाथांची योगविद्येने त्यांनी दुष्टांपासून, वाईट शक्तींपासून सर्वसामान्य लोकांना वाचवले आणि भगवत भक्तीचा मार्ग दिला. कानिफनाथांबद्दल आणखी सांगायचं झालं तर जालिंदरनाथांना जेव्हा गोपीचंद राजाने गर्गेत टाकलेलं होतं, म्हणजेच जेथे सगळी प्राण्यांची विष्ठा वगैरे टाकतात तेथे खड्ड्यात त्यांना खोलवर टाकलेलं होतं, तेव्हा तेथून त्यांना काढण्याचं कार्य कानिफनाथांनीच केलं आणि असं कार्य केलं की गोपीचंद राजालाही शिक्षा होणार नाही आणि गुरुचीही सुखरूप तेथून सुटका होईल असं कार्य केलं. अशा या कानिफनाथांना मायंबा येथून 9.3 किलोमीटर गेल्यानंतर मढीला आपण पोहोचतो.
नाथा सावराया लागली मी तुमच्या भक्तीने. मी भाग्यवान झाले तुमची भक्ती केल्यामुळं.
रस्ता वळणावळणाचा आहे, त्यामुळे वेळ लागतो.
मी भाग्यवान झाले तुमची भक्ती केल्यामुळं.
पुण्याहूनही तुम्ही मढीला जाऊ शकता. 166 किलोमीटर मढी आहे.
मन बेधुंद होतं मंदिरी आल्यावर.
तुम्ही शिरूर किंवा दुसऱ्या मार्गानेही जाऊ शकता. त्यानंतर नाशिकहून जाण्याचा दोन पद्धतीचा मार्ग आहे.
मी सावराया लागले नाथा तुमच्या भक्तीमुळे.
येवला कोपरगाव मार्गेही जाऊ शकतात किंवा संगमनेर राहुरी मार्गेही जाऊ शकतात. 186 किलोमीटर नाशिकवरून मढी आहे.
मी सावराया लागले नाथा तुमच्या भक्तीमुळे.
येथे गेल्यानंतर तुम्हाला एक चैतन्य शक्तीचा अनुभव झाल्याशिवाय राहणार नाही, कारण नाथांचं प्रेमच तसं आहे आणि त्यांची कृपाच तशी आहे.
ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः.
येथे तुम्ही नाथांना अर्पण करण्यासाठी जीही वस्तू लागेल ती या दुकानांमध्ये उपलब्ध आहे.
ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः.
मोरपीस मुख्यतः वाहिल्याने नाथांना परम आनंद होतो असे म्हटले जाते.
आणि दंभ, दंभ म्हणजेच सुगंधी असं द्रव्य जे तुम्हाला या दुकानांमध्ये मिळेल आणि ते तुम्ही समाधीला अर्पण करू शकतात. आपल्याला प्रत्यक्ष समाधीच्या खूप जवळ जाता येत नाही, काही थोडा दूर अंतरावरून आपल्याला दर्शन घ्यावं लागतं. कानिफनाथांची खूप सुंदर अशी मूर्ती तेथे स्थापन केलेली आहे. या नाथांविषयी काय वर्णन करावं? अल्लख निरंजनच्या गजरामध्ये ते येतात आणि आदेश म्हणतात. अशा या नाथांनी आपल्याला इतकं संरक्षण दिलेलं आहे की त्यांच्या नावानेच आपल्या अवतीभोवती कवच निर्माण होतं. आद्य शिष्यांच्या दोन समाध्याही मंदिराच्या म्हणजेच नाथांच्या अगदी समोरच आहेत. अलख निरंजन अलख निरंजन गर्जना ब्रह्मांडात, आले हो आले हो आले हो नवनाथ. गजकर्णातून जन्मले कानिफनाथ, आले हो आले हो आले हो कानिफनाथ. कानिफनाथ यांनी अनेक योगविद्या मिळवल्यात, म्हणून त्यांना योगद्रुम म्हटलं जातं. यानंतर त्यांच्या समाधी मंदिराच्या एका बाजूला पितळी घोडा आहे, जो येसुबाईंद्वारे आदेश दिल्यानंतर पिलाजी गायकवाड यांनी तो अर्पण केला होता. त्याच्यामागे एक कथा अशी सांगितली जाते की येसुबाई आणि शाहू महाराज यांना जेव्हा पकडले होते तेव्हा त्यांची सुखरूप सुटका व्हावी म्हणून त्यांनी कानिफनाथांना नवस केला होता आणि करुणावंत नाथ यांनी त्यांची करुणा दाखवली आणि 5 दिवसाच्या आतच येसुबाई आणि शाहू महाराजांची सुटका झाली, म्हणजेच शाहूराजांची सुटका झाली आणि त्यांनी केलेलं नवस म्हणजेच नगारखाना सभामंडप बांधणे हे काम त्यांनी पूर्ण केले. तसेच पिण्यासाठी गौतमी बारव इत्यादींचे बांधकामही कानिफनाथांच्या समाधीच्या तिथे केले आणि तसेच वैदिक पूजा समाधीवर व्हावी म्हणून एका ब्राह्मणांची नियुक्तीही तेथे केली. असं काही थोड्या दूर चालल्यावरती रात्रीचा हा प्रसंग कॅमेऱ्यात आपण घेतलेला आहे की रात्रीचं दृश्य गडावरती कसं दिसतं.
रात्री 9 वाजेपर्यंत आपण समाधीचं दर्शन घेऊ शकतो. ही शिवमंदिर म्हणजेच लिंग आणि नंदी दिसत आहे. हे येथे कानिफनाथ ध्यानस्थ बसत असत. येथे त्यांनी अनेको वर्ष ध्यान केलेलं आहे. ही जागा मंदिराच्या मागच्या बाजूला विठ्ठल मंदिराच्या एका डाव्या कोपऱ्यापासून आपण ध्यान मंदिरात जाऊ शकतो, जे अंडरग्राऊंड आहे आणि तेथे जाण्यासाठी एकदम बारीक जागा आहे. प्रत्येक नाथांच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तेथे शिवमंदिर म्हणजे शिवलिंग आहेच. शंख चक्र गदाधारी नारायण म्हणजेच विष्णू आहेच आणि भगवान राम यांना प्रिय असलेले हनुमान प्रभुभक्ती करणारे हे नाथांना सदैव सहाय्यभूत आहेत. असे हनुमंतही नवनारायणांच्या संजीवन समाधीचे येथे असतात म्हणजे असतात. तुम्ही कुठलीही समाधी बघा, कुठल्या तरी रूपात ते तुम्हाला तिथे दिसतील. ह्या काही किरकोळ पायऱ्या चढल्यानंतर आपण लगेचच कानिफनाथांचं दर्शन घेऊ शकतो. अनेक प्रसंग सांगितले जातात, त्यापैकी एक प्रसंग, शिष्यत्व म्हणावं तर पहिले गोरक्षनाथ, त्यानंतर शिष्यत्व म्हणावं ते म्हणजे कानिफनाथ. गुरुची कशी सेवा करावी, गुरुसाठी काय अर्पण करावं, वेळ आली तर गुरुला देखील संकटातून मुक्त करावं. आता आपण मागे असलेल्या खाली जे अंडरग्राऊंड आहे त्या ध्यान मंदिरात जात आहोत. प्रकाशाची सोय नाही. तळघर ज्याला आपण म्हणतो अंडरग्राऊंड असलेलं ते तळघर, तेथे आता आपण उतरत आहोत. उतरायला अतिशय मोठी आपली उंची 5 फूट 6 फूट जेवढी असेल तेवढी खोल पायरी आहे. खाचेत पाय टाकून उतरावं लागतं. ज्यांना श्वसनाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी येथे उतरण्याची डेअरिंग करू नये, कारण सफोकेशन होऊ शकतं आणि चक्कर वगैरे येऊ शकतात. दगडी बांधकाम आहे पूर्ण. खाली जातो आहोत आपण आता शिवध्यान मंदिरात, जी शिवलिंग आपण या व्हिडिओमध्ये आधी बघितली. पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला एक खिडकी दिसते. सूर्याचे पहिले किरण या खिडकीतून या शिवलिंगावर पडतात असे म्हटले जाते. येथे सतत एक जलाधारीवरती लावलेली आहे. आपण येथे दर्शन घेतलेलं आहे. धन्य आमचे भाग की नाथांच्या चरणी सेवा करण्याचं एवढं मोठं भाग्य आम्हाला लाभलंय.
अशा या ध्यान मंदिरात तुम्ही काही वेळ बसू शकतात. खाली भरपूर मोठा गाभारा आहे. यानंतर येथे नंदादीप सतत तेवत आहेत, सारखे नंदादीप तेवत आहेत. त्यामुळे येथे एक जी चिरंतर शांती मिळते. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल नंदादीप चालू आहे. अखंड नंदादीप येथे चालतो. तेथे ध्यान मंदिरात जाऊन भजन म्हणण्याचा मोह मला आवरला नाही आणि मी भजन. एक कुसुम झोकोनी वरती चलावे म्हणावे मम कार्याप्रती, ते कार्य निःसंशयी होईल चित्ती, एकदाची करुणी पाहावे. मनात संशय न ठेवता नाथांच्या पोथीमधल्या या ओवी एक फूल ठेवायचं आणि त्यांना विनंती करायची आणि ते कार्य तुमचं होईलच यात संशय नाही. येथे एक डाळिंबाचं झाड आहे, तेथे दुर्गामातेची मूर्ती आहे. इकडे नवनाथ पारायण मंदिर आहे. येथे बसून आपण पारायण करू शकतो. ऊन वारा पाऊस काहीही लागणार नाही अशी सुंदर सोय येथे आहे. आणि समोरच नवनारायणांच्या मूर्ती आहे. तिथेच नवनारायणांच्या मागे परम करुणाकारी दत्तात्रय विराजमान आहेत. नवनाथ सर्वांवर कृपा करोत, कानिफनाथ आपल्यावर कृपा करोत. आमच्याकडून असंच चांगलं कार्य करून घ्या. नमो आदेश.
व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा.
रंगपंचमीच्या आदल्या दिवसापासून नाथांच्या समाधी सोहळ्याचा उत्सव सुरू होतो. नक्कीच एकदा रंगपंचमीच्या दिवशी मढीला भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आणखीन तुम्हाला नाथांविषयी काय जाणून घ्यायला आवडेल मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी त्या माहितीचा व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. नाथांवरती गाथा लिहिल्या जातील इतका मोठा त्यांचा इतिहास आणि त्यांचे कार्य आहे. नाथ आपल्यावरती सदैव कृपा करोत अशी त्यांच्या चरणी विनंती. अलख निरंजन. नमो आदेश.